मायेची ऊब हा आमचा दरवर्षी ब्लँकेट वाटपचा आज यावर्षीचा आठवा वर्ष. यानिमित्त आम्ही कालपासून ब्लँकेट वाटप करत आहोत. यासाठी आम्हाला आत्तापर्यंत अ, पूर्ण आमचं दोन हजार सव्वीसचं टार्गेट आहे, तर अकराशे नव्वद ब्लँकेट आम्हाला लोकसहभागातून मिळालेले आहेत. त्यापैकी एक आमची दाता अ, स्नेहलता ज जयस्वाल या ठिकाणी उपस्थित आहेत. आणखी आम्हाला आठशे छत्तीस ब्लँकेटच्या अ, आवश्यकता आहे. तरी मी नांदेडवासियांना विनंती करतो की ज्यांना कोणाला आपल्या वाढदिवसानिमित्त, आपल्या अ, प्रियजनांच्या स्मृतिदिनानिमित्त ब्लँकेट वाटप करायचे असतील तर त्यांनी कृपया आमच्याशी संपर्क साधावा. आम्ही रोज पन्नास ब्लँकेट, चाळीस मध्यरात्री, ही आमची सगळी टीम आहे, ती सर्वजण र नांदेड शहरातील वेगवेगळ्या रस्त्यात फिरून त्या ठिकाणी जे बाहेर झोपलेले असतात त्यांना ब्लँकेट टाकत असतो. आपण आलात तरी आपल्या हातानेही ब्लँकेट टाकता येईल. आज आमचे अ, सहकारी अरुणभाई काबरा व अ, आमच्या ताई सविता काबरा यांचा लग्नाचा वाढदिवस आहे. त्यानिमित्त त्यांचा आम्ही लग्नाचा अभिष्टिन वाढदिवसाचं अभिष्टिंचन केलं. त्यांच्या हस्तानं आजचा अ, ब्लँकेट वाटपाचा शुभारंभ करण्यात आलेला आहे. आज आमच्यासोबत जे ब्लँकेट वाटपसाठी माझ्यासोबत जे सहकारी आहेत त्या त्यामध्ये स्नेहलताताई जयस्वाल आहेत, कामाजी सरोदे आहेत, सुरेश निलावार आहेत, सुरेश शर्माजी आहेत, त्यानंतर अ, संतोष भारती आहेत आणि अ, अरुणकुमार काबरा, सविता काबरा, अ- अ- आदित्य शर्मा ही सर्व, अनिकेत अंकित शर्मा ही सर्व मंडळी आमच्यासोबत आहेत. माझी धर्मपत्नी जयश्री ठाकूर ही सुद्धा आज माझ्यासोबत आलेली आहे. आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण अ, जे लोक थंडीत अ, रस्त्यात पडलेले असतात त्यांच्यासाठी आपण अ, ब्लँकेटची व्यवस्था करत असतो. तरी आपण सर्वांनी या कामात सहभाग घ्यायचा आहे. ज्यांना अ, समाजसेवा करायची असेल त्यांनी रोज रात्री दहा वाजता आमच्यासोबत यायचं आहे आणि चाळीस दिवस चालणाऱ्या या उपक्रमात सहभागी घ्यायचा आहे. त्यांना डोनेशन द्यायचं असेल त्यांनी ब्लँकेट देऊ शकतात. त्यांचे नावं आम्ही असे ब्लँकेटवर टाकत असतो आणि ते ब्लँकेट त्यांच्याच हातानं आम्ही वाटप करत असतो. तरी आपल्याला विनंती आहे, आपल्यामार्फत नांदेडवासियांना विनंती आहे की आपण या थंडीच्या ह्याच्यात कोणीही नांदेडकर मृत्युमुखी पडणार नाही याची दक्षता घ्यायची आहे आणि त्यासाठी मदत करायची आहे. धन्यवाद.